जो शिकलेला आहे, राखीव जागेवरती लागलेला आहे, तो आता म्हणतो अबकड आलं, तर म्हटलं येऊ द्या, काय फरक पडतोय. दुखतंय पण बोलता येत नाही. दुखतंय काय तर आपण खातलं आता आपल्या पोराला मिळणार नाही. आणि आम्ही तुम्हाला जेव्हा सांगत होतो, अरे बाबा तुम्ही आरक्षण वर्गामध्ये हुशार आहात, की तुम्ही आरक्षण वर्गामध्ये हुशार आहात, पण जनरल वर्गामध्ये तुम्ही पोचत नव्हतात, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा याही वर्गाला मी असताना सांगतोय की सुरक्षा ही व्यक्तिगत नसते, तर ती सिस्टममध्ये असते. जी सिस्टममध्ये असते, सिस्टम टिकली तर आपण असताना सुरक्षित राहतो. आता ही जबाबदारी आहे की ही असणारी व्यवस्था सुरक्षित करण्याची जबाबदारी आहे. उद्या काय घडेल काय घडणार नाही हे सांगता येत नाही. कोण म्हणते मी तेवीस जागा लढेन, कोण म्हणते अमुक जागा लढेन. अरे आम्ही त्यांना म्हणतोय पहिल्यांदा जागा सोडा, मोदीचं भूत जे बसलेलं आहे ते पहिल्यांदा उतरवा. पक्ष वाढवणं हे जागे सीटच्या जागेवरनं ठरतं. तुम्हाला पक्ष वाढवायचा आहे की मोदी घालवायचा आहे याचा पहिल्यांदा निर्णय करा.